मंडळी, महानगरपालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या गणितांभोवती राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. परिणामी सत्तेचं गणित जुळवण्यासाठी आता राजकीय घडामोडींना देखील वेग आलाय. निवडणुकीपूर्वी जे पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे होते ते सत्तेचं गणित जुळवण्यासाठी एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे कोल्हापूर महानगरपालिका. मंडळी, एक्क्याऐंशी जागांच्या या महापालिकेत मॅजिक फिगर गाठण्यासाठी एक्केचाळीस जागांचं बहुमत आवश्यक असताना महायुतीनं एकूण पंचेचाळीस जागा मिळवल्या असल्या तरी काँग्रेसनं सर्वात मोठा पक्ष म्हणून चौतीस जागा मिळाल्यात. तर ठाकरेंच्या शिवसेनेची एक जागा आली आहे, त्यामुळे एकूण पस्तीस जागांवर महाविकास आघाडीचा विजय झालाय. तर दुसरीकडे भाजपला सव्वीस, शिवसेना शिंदे गटाला पंधरा, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला चार आणि जनसुराज्य पक्षाला एक जागा मिळाली आहे. मात्र सत्ता स्थापनेसाठी बहुमत असताना देखील महापौर पदासाठी महायुतीतच खलबत सुरू असल्याचं चित्र दिसतंय. कारण भाजप आणि शिवसेना यांच्यातले अंतर्गत वाद आता समोर येताना दिसतायत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून शिंदे सेनेला सोबत घेऊन युतीच्या चर्चांना उधाण आलंय. तर काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार satej patil यांनीही याबाबत थेट गुगली टाकणारं वक्तव्य केलंय. त्याच्यामुळे याच्या चर्चा रंगल्या आहेत. म्हणूनच कोल्हापूरच्या राजकारणात नेमकं काय चालू आहे, satej patil कोणता राजकीय डाव टाकण्याच्या तयारीत आहेत आणि कोल्हापूरमध्ये खरंच शिवसेना काँग्रेस युती होऊ शकते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकांनी महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं. सत्तेचं गणित जुळवण्यासाठी आणि मतांची विभागणी टाळण्यासाठी काही ठिकाणी युती जुळल्या, तर काही ठिकाणी सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यामुळे युती तुटल्याचं चित्र पाहायला मिळालं. परिणामी या महानगरपालिका निवडणुका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि अनिश्चित ठरल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर या निवडणुकांमध्ये भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलाय. मात्र संख्याबळ असूनही भाजपला काही महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी सहकारी पक्षांवर अवलंबून राहावं लागत असल्याचं चित्र दिसतंय. विशेष म्हणजे या संपूर्ण सत्ता समीकरणात उपमुख्यमंत्री eknath shinde किंगमेकरच्या भूमिकेत येऊन उभे राहिलेत. अनेक महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये भाजपला सत्ता स्थापन करायची असेल तर शिंदे यांच्या शिवसेनेला महापौर पदासारख्या प्रभावी जबाबदाऱ्या द्याव्या लागणार असल्याचं चित्र झालंय. परिणामी जर शिंदे गटानं वेगळी भूमिका घेतली किंवा राजकीय पलटी मारली तर भाजपला थेट विरोधी बाकावर बसण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे या निवडणुकीचा खरा निकाल हा केवळ जागांच्या संख्येपुरता मर्यादित न राहता आगामी काळातील सत्ता स्थापनेच्या निर्णयांवर आणि युतींच्या राजकारणावर अवलंबून असणार आहे.
दरम्यान महापौर पदाच्या आरक्षणाची अधिकृत घोषणा आणि त्या संदर्भातील गॅझेट अद्याप प्रसिद्ध झालेलं नसतानाच कोल्हापूरच्या राजकारणात हालचालींना वेग आलाय. विशेष म्हणजे मुंबईतून निवडून आलेल्या नगरसेवकांना तात्पुरतं बाजूला ठेवत सत्ताधारी आणि विरोधी गटांमध्ये थेट राजकीय चर्चांना सुरुवात झाल्याचं चित्र दिसून येत आहे. यावरूनच सध्या चर्चा केवळ स्थानिक स्तरापुरती मर्यादित न राहता वरिष्ठ पातळीवर सत्ता स्थापनेच्या पर्यायांची चाचपणी सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार satej patil यांना पत्रकार परिषदेत काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात युती होणार का असा थेट सवाल करण्यात आला. या प्रश्नावर स्पष्ट होकार किंवा नकार देण्याऐवजी satej patil यांनी बॅकडोअर चर्चा जाहीर कशा करायच्या, आज त्यावर बोलू शकत नाही, अजून वेळ आहे, गॅझेट आणि महापौर आरक्षण निघायचंय अशी सूचक भूमिका घेतली आहे. त्यांचं हे वक्तव्य फक्त टाळाटाळ मानण्याऐवजी राजकीय शक्यता उघड ठेवण्याचा प्रयत्न म्हणून पाहिलं जातंय. राजकीय दृष्ट्या बघता अशा प्रकारची विधानं सहसा दोन उद्देशांनी केली जातात. एक म्हणजे समोरच्या बाजूला चर्चांसाठी मोकळी जागा ठेवणं आणि दुसरी म्हणजे अंतर्गत समीकरणं स्पष्ट होईपर्यंत भूमिका उघड न करणं. विशेषतः महापौर पदाचं आरक्षण कोणत्या प्रवर्गात जातं यावर संपूर्ण सत्ता समीकरण अवलंबून असल्यामुळं सध्या कोणताही पक्ष अंतिम निर्णय जाहीर करण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये. त्यामुळे satej patil यांच्या या सूचक विधानानंतर राजकीय वर्तुळात पडद्यामागे युतीच्या हालचाली सुरू असल्याच्या चर्चांना जोर आलाय. खरं तर सध्या संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष मुंबई महानगरपालिकेकडे लागलंय. मुंबईत शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष आपल्याच पक्षाचा महापौर व्हावा यासाठी आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. मात्र आकडेवारी बघितली तर भाजपनं एकोणनव्वद जागा जिंकत मुंबईत मोठ्या भावाची भूमिका स्पष्टपणे बजावली आहे. तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला फक्त एकोणतीस जागांवर समाधान मानावं लागलंय. तरीही इतर अनेक महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये भाजपला शिंदे गटाच्या पाठिंब्याची आवश्यकता असल्यामुळं याच राजकीय गरजेचा फायदा घेत शिंदे यांनी मुंबई महापालिकेच्या महापौर पदावर थेट दावा ठोकल्याचं चित्र दिसतंय. राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चांनुसार जर संपूर्ण पाच वर्षांसाठी महापौर पद मिळालं नाही तर किमान अडीच वर्षांसाठी तरी हे पद आपल्या पक्षाकडे यावं यासाठी eknath shinde प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. मात्र शिंदे यांच्या या मागणीमुळे भाजप आणि शिंदे गटातील अंतर्गत तणाव उघडपणे समोर येतोय. एकीकडे संख्याबळाचा दावा भाजप करतंय तर दुसरीकडे किंगमेकरची भूमिका बजावत शिंदे गट आपला दबाव वाढवतोय आणि याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरचं राजकारण वेगळ्याच वळणावर जात असल्याचं दिसतंय. काँग्रेस नेते आमदार satej patil हे eknath shinde यांना सोबत घेऊन कोल्हापूरमध्ये सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली करत असल्याच्या जोरदार चर्चा रंगल्या आहेत. विरोधी बाकावर बसण्याऐवजी शिंदे गटाला महापौर पदाचा आमिष दाखवून त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचा राजकीय डाव satej patil टाकत असल्याचा दावा सध्या राजकीय वर्तुळात केला जातोय.
काँग्रेसचं थोडक्यात बहुमत हुकलं असलं तरी हातातोंडाशी आलेली सत्ता गमावण्याचं दुःख त्यांना आहे. गेल्या वेळी काँग्रेस राष्ट्रवादीनं एकत्र येऊन सत्ता स्थापन केली होती आणि शिवसेनेनं बाहेरून पाठिंबा दिला होता. आता मात्र राजकीय समीकरण वेगळं आहे, त्यामुळं शिवसेना शिंदे गटाच्या पंधरा जागा किंगमेकर ठरू शकतात. काँग्रेस आणि शिंदे गट एकत्र आल्यावर काँग्रेसच्या चौतीस जागा आणि शिवसेनेच्या पंधरा जागा मिळून एकूण एकोणपन्नास जागा होतात. आणि असं झालं तर काँग्रेस शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत मिळेल आणि भाजपची महापौरपदाची स्वप्न धुळीला मिळतील. दरम्यान राजकीय निरीक्षकांच्या मते satej patil यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पुन्हा सत्तेत येण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी करताय. निवडणुकीत एक हाती लढलेल्या काँग्रेसनं आता वेगळा पर्याय निवडण्याचा विचार सुरू केलाय. या संपूर्ण घडामोडींकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर कोल्हापूर महानगरपालिकेची लढाई ही फक्त स्थानिक सत्ता स्थापनेपुरती मर्यादित राहिली नाहीये, तर ती थेट राज्यातील सत्ता समीकरणांशी जोडली गेली आहे. भाजप संख्येनं मजबूत असला तरी देखील सत्ता स्थापनेकडे त्यांच्याकडे स्वतंत्र ताकद नसल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. त्यामुळेच भाजपला शिवसेना शिंदे गटावर अवलंबून राहावं लागतंय. हाच अवलंबनाचा मुद्दा भाजपसाठी कमकुवत ठरताना दिसतोय. दुसरीकडे eknath shinde हे सध्या फक्त सहकारी पक्ष न राहता थेट किंगमेकरच्या भूमिकेत आलेत. मुंबई असो किंवा कोल्हापूर, महापौर पदाच्या माध्यमातून शिंदे गट आपली राजकीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे भाजपला राज्यभर सत्ता टिकवायची असेल तर शिंदे गटाला सन्मानजनक वाटा द्यावा लागेल, हे वास्तव आता लपून राहिलेलं नाहीये. याच राजकीय पोकळीत काँग्रेसनं संधी शोधायला सुरुवात केली आहे. त्यामुळे भाजपची डोकेदुखी अजून वाढण्याची शक्यता आहे. आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं आक्रमक आणि व्यवहार्य राजकारणाचा मार्ग स्वीकारल्याचं स्पष्ट दिसतंय. निवडणुकीत एक हाती लढून ताकद दाखवणाऱ्या काँग्रेसनं आता सत्तेसाठी लवचिक धोरण स्वीकारत शिंदे गटासोबत युतीचा पर्याय उघडा ठेवलाय. ही युती प्रत्यक्षात आली तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचं गणित सहज जुळून येऊ शकतं. मात्र राज्यात भाजपच्या मांडीला मांडी लावून शिंदेची शिवसेना सत्तेत बसली आहे. त्यामुळे थेट भाजपला अडचणीत आणणं eknath shinde यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. त्यामुळे शिंदे थेट भाजप विरोधी भूमिका घेणार का असा देखील प्रश्न आहे. म्हणूनच कोल्हापूरमध्ये सुरू असलेली ही राजकीय खेळी फक्त आकड्यांची नाहीये, तर वेळ, आरक्षण, दबाव आणि पर्याय यांची आहे. महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतरच अंतिम चित्र स्पष्ट होईल. मात्र तोपर्यंत प्रत्येक पक्ष आपली चाल अत्यंत सावधपणे टाकताना दिसणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मात्र निश्चित आहे, कोल्हापूरच्या सत्ता संघर्षात जो बाजी मारेल त्याचा राजकीय परिणाम हा फक्त कोल्हापूरपुरता मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटणारा ठसा ठरेल. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोल्हापूरच्या राजकीय समीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.